या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
सोलापूरहून अक्कलकोटकडे जाणाऱ्या मार्गावर वळसंग वाडा हॉटेलजवळ एक भीषण अपघात झाला. या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला असून पाच जण गंभीर जखमी झाले. सोलापूर अक्कलकोट मार्गावर आज संध्याकाळी 5च्या सुमारास भीषण अपघात घडलाय. MH 05 FB 4593 क्रमांकाच्या भरधाव वेगातील इर्टिगा कारचा टायर अचानक फुटल्यानं चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. त्यानंतर ही कार समोर उभ्या असलेल्या MH 13 CU 6703 क्रमांकाच्या छोटा हत्ती टेम्पोवर जोरदार धडकली. या अपघातात कुसुम भट्टा पाटील या महिलेचा मृत्यू झालाय, तर कल्पना पाटील, बसवण्णा म्हेत्रे, शुभम राजेश सनगर, शोभा राजेश सनगर आणि भट्टा पाटील हे पाच जण गंभीर जखमी झाले. प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे, कारचा वेग खूपच जास्त होता. टायर फुटल्यामुळे काही क्षणातच गाडी बेकाबू झाली आणि समोर उभ्या असलेल्या टेम्पोला जोरदार धडकली. वळसंग पोलीस स्टेशनचे अधिकारी असं म्हणतात की घटनास्थळी दाखल होत अपघाताची त्यांनी पाहणी केली आहे. जखमींना तातडीने सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलंय. पुढील तपास सुरू आहे. अपघाताचा संपूर्ण घटनाक्रम परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.